विदर्भात खोल जंगलात वसलेलं एक छोटंसं गाव होतं. गावाचं नाव होतं काळंधार गाव. गाव दिवसा खूप साधं आणि शांत वाटायचं. पण रात्री हे गाव श्वाससुद्धा दाबून धरत. कारण दर अमावस्येला गावात लग्नाच्या ढोलाचा आवाज स्मशानाकडून येत असे. लोक दार बंद करत, देवाचं नाव घेत, दिवे लावत आणि झोपल्याचं नाटक करत. कोणीही बाहेर पडत नसे. नागपूरचा एक विद्यार्थी इतिहासावर संशोधन करण्यासाठी या गावात आला. त्याचं नाव ओंकार होतं. त्याला अतृप्त आत्म्यांचे विधी या विषयावर संशोधन करायचे होतं. त्याने त्याच्या आजीकडून काळांधार गावातील गोष्टी ऐकल्या होत्या, म्हणून काळांधार गावात आला. पहिल्याच दिवशी गावकऱ्यांनी त्याला प्रश्न विचारला, "तू भूतांच्या लग्नासाठी आलाय का?" तो हसला. ही त्याची पहिली चूक होती. पहिल्या रात्री बरोबर 1:30 वाजता त्याच्या खोलीतली मेणबत्ती आपोआप विझली. आरशावर बोटांनी लिहिलेलं वाक्य उमटलं, "वर आला आहे." त्याच्या पायाखाली ओलसर पावलांचे ठसे उमटले. पण खोलीत कुणीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी ओंकार संशोधनासाठी जंगलात गेला. तिथे त्याला जमिनीवर लाल टिकल्या दिसल्या. जणू कुणी लग्नासाठी सडा घातला होता. आकाश अचानक ढगांनी झाकलं. वारा थंड झाला. मागून आवाज आला, "लग्नाला येशील ना?" तो वळाला. मागे कोणीच नव्हतं. चालत चालत सायंकाळी तो स्मशानाजवळ पोहोचला. तिथे एक तुटलेला दगड होता. त्याच्या पायाशी एक जुनी लाल साडी पडली होती, ओलसर, रक्तासारखी. ती साडी पाहून ओंकार घाबरला व घरी निघून आला. त्या रात्री ओंकार झोपलाच नाही. त्याच्या डोळ्यासमोर ती रक्ताची साडी येत होती. खूप वेळ शांत बसून तो मेणबत्तीच्या लहान ज्योतीकडे पाहत होता. अचानक टक टक टक. त्याच्या खोलीचं दार हळूच आपोआप उघडलं. पण बाहेर कोणीच नव्हतं. जमिनीवर मात्र एक जुनी घडी घातलेली कागदाची चिठ्ठी पडली होती. त्यावर रक्तासारख्या लाल शाईत लिहिलं होतं, "यमुना व ओंकार विवाह. निश्चित स्थळ स्मशान. वेळ मध्यरात्र. अनुपस्थिती मान्य नाही." चिठ्ठी वाचून ओंकारचे हात थरथरायला लागले. रात्री 2:45 वाजता त्याला जाग आली. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं.
समोरच्या औषधी बागेत एक अत्यंत उंच काळी सावली उभी होती. ती त्याच्याकडे पाहत होती. ती सावली बोलली नाही. फक्त आपल्या मानेला 180 अंशात मोडलं आणि हसली. त्याच्या कानात फुसफुस ऐकू आलं, साडी शिवली आहे. सकाळी त्याने गावात चौकशी केली, माझ्यासोबत असं का घडतंय? पण त्याला कोणी काही सांगितलं नाही. लोक बोलायला घाबरत होते. शेवटी एक वृद्ध बाई म्हणाली, यमुना सुंदर मुलगी होती, गरीब घरची. तिचं लग्न एका श्रीमंत घरात ठरलं होतं. पण त्या लोकांनी तिला वापरून मारून टाकलं. तिचं शरीर स्मशानाजवळ पुरलं. त्या दिवसापासून दर अमावस्येला भूतांचं लग्न होतं. यमुना तिचा सूड गावकऱ्यांवर उगवत होती. त्या वृद्ध बाईचे बोलणे ऐकून ओंकारच्या अंगावर काटा आला. त्या रात्री त्याच्या पलंगावर कोणीतरी लाल साडी आणून ठेवून गेलं होतं. त्या साडीवर ओलसर बोटाचे ठसे होते. त्याने साडी उचलली आणि त्याच्या कानाजवळ आवाज आला, घाल बघायला. त्याच्या खोलीत कोणीतरी श्वास घेत असल्याचा आवाज येत होता. त्याला कोणीतरी खोलीत असल्याचा भास होत होता. 3 दिवस राहिले होते अमावस्याला. गावात काही विचित्र बदल दिसायला लागले. कुत्री अचानक रडू लागली. कोंबड्या रात्री आरडाओरडा करू लागल्या. देवळाच्या घंटा आपोआप हलू लागल्या. आणि तो हाडांच्या मंडपात यमुनाच्या बाजूला उभा आहे असे ओंकारला स्वप्न पडू लागली. अमावस्येला 2 दिवस बाकी असताना गावातून पहिला माणूस गायब झाला. गावातील रघुनाथ काका. तो शेवटचा स्मशानाजवळ दिसला होता. सकाळी लोकांनी त्यांची चप्पल आढळली, पण त्यात राख भरलेली होती. त्या रात्री ओंकारला स्वप्न पडलं. तो स्मशानात उभा आहे. समोर हाडांचा नवरा उभा आहे आणि शेजारी यमुना. जखमी चेहरा, रिकाम्या डोळ्यांच्या पोकळ्या, डोळ्यात बुबुळं नव्हती. ती त्याच्या हाताला धरते आणि तो दचकून जागा झाला. त्याच्या लक्षात आले की हे स्वप्न आहे, पण त्याच्या हातावर बोटांचे नखे दिसत होते. खरेच कोणीतरी त्याला स्पर्श केला होता. दुसऱ्या दिवशी ओंकार जुन्या हनुमान मंदिरात गेला. पुजाऱ्यांनी त्याला एक गुप्त गोष्ट सांगितली. यमुना पूर्ण भूत नाहीये, तिचा आत्मा अडकला आहे. तिला मुक्त करायचं असेल तर तिचं लग्न विधीच्या आधी थांबवावं लागेल. त्याने ओंकारच्या हातात तांबडं धागं दिलं. हे मनगटावर बांध, हेच तुझं रक्षण करेल. पुढच्या रात्री गावातील एक तरुण मुलगी पिंकी गायब झाली. तिच्या घरासमोर यमुनेचे ओले पायांचे ठसे दिसत होते. भिंतीवर लिहिलं होतं, वर सजला आहे. ओंकारच्या आजीने त्याला सत्य सांगितलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, यमुना माझी मैत्रीण होती. मी तिला वाचवू शकले नाही. आम्ही सगळेच घाबरलो होतो. आता ती सूड घेते. आता अमावस्या फक्त एकच रात्र बाकी होती. आकाश काळं झालं. वारा रडायला लागला. स्मशानातून रोज ढोलाचा आवाज यायला लागला. ओंकारच्या खोलीत भिंतीवर नवीन वाक्य दिसलं, आज हळद आहे. अमावस्येच्या दिवशी सूर्य मावळत होता. आकाशावर काळसर ढग जमत होते. ओंकारच्या घराचं दार हळूहळू आपोआप उघडलं आणि हलकासा वारा आला. पण आत आलेला वारा नव्हता. ती वाऱ्यासारखी चालणारी सावली होती. जमिनीवर पिवळसर पावडर पसरली, हळदीसारखी. पण त्याला हळदीचा वास नव्हता. फक्त माती आणि राखेचा वास येत होता. आरशावर वाक्य उमटलं, नवरी सजली आहे. ओंकार खूप घाबरला. त्याची छातीची धडधड वाढली. त्याला झोप येत नव्हती. मध्यरात्री ओंकारचं शरीर गोठल्यासारखं झालं. तो स्वतःहून उठला आणि स्मशानाकडे चालू लागला, जणू तो झोपेत चालत आहे. स्मशानात त्याला एक हाडांचा मंडप दिसला. त्यावर कवट्यांचे हार होते आणि जळालेल्या फुलांची सजावट. आसपास किमकिम आवाज करणारे भुते उभे होती. यमुना येऊन ओंकारसमोर उभी राहिली. ती सुंदरही होती आणि भयानकही. तिची एक बाजू मानवी होती, दुसरी बाजू जळालेली. ती म्हणाली, माझं लग्न पूर्ण झालं नाही. आता तुझ्यावर माझा हक्क आहे. तिने त्याच्या कपाळावर सिंदूरचा ठिपका लावला. आजूबाजूला भूतांनी नाचायला सुरुवात केली. ढोल मानवी हाडांचा होता. तुरही कवटीची होती. जमिनीतून हात बाहेर यायला लागले. ओंकार किंचाळूही शकत नव्हता. भीतीने त्याच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. तेवढ्यात वाऱ्यासोबत आवाज आला, डोळे बंद कर, धागा हातात घट्ट धर. तो आवाज मंदिराच्या पुजाऱ्याचा होता. त्याने मनातच मंत्र म्हटला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मनगटातला लाल धागा चमकू लागला. यमुना मागे सरकली. तिचा चेहरा वेदनाने वाकडा झाला. ती रडू लागली, "मी सुडासाठी नाही, मला फक्त मुक्ती हवी होती." अचानक एक तेजस्वी प्रकाश पडला. मंडप हलायला लागला. पण त्याच क्षणी एक मोठं सत्य उघड झालं. ही लग्न फसवणूक यमुना करत नव्हती. हे करत होता एक जुना शक्तिशाली आत्मा, भैरव महार. तो यमुनेचा वापर करत होता. तो हसला आणि म्हणाला, "आता खरा खेळ सुरू होईल." त्याचा आवाज खूप किरकस होता. आकाश अचानक लालसर झालं. स्मशानातील माती फुटल्या. जोराचा वारा वाहू लागला आणि जमिनीतून एक प्रचंड काळी आकृती बाहेर आली. तो होता भैरव महार. अंगावर काळ्या राखेचा थर, डोळे पूर्ण पिवळे, दाढी सतत हलणारी. तो गर्जला, "हे लग्न माझं विधान आहे." यमुना जमिनीवर कोसळली. ती ओंकारकडे पाहून रडत बोलली, "मला लोकांना त्रास द्यायचा नव्हता, पण त्याने मला जबरदस्तीने बांधून ठेवलं." तिच्या हातावर अदृश्य साखळ्या चमकत होत्या. म्हणजे यमुना फक्त एक भैरव महाराच्या हातातील कठपुतली होती. सगळं कारस्थान त्या भैरव महाराचं होतं. ओंकार थरकापत होता आणि ओरडला, "मी तुझ्याशी लग्न करणार नाही आणि तुलाही मुक्त करेन." भैरव महार हसला, "मग तुझाच बळी." जमिनीखालून हजारो हात बाहेर आले. हातांनी ओंकारचे पाय पकडले, त्याला जमिनीत ओढायला सुरुवात केली. यमुनाने त्याचा हात धरला. पहिल्यांदाच तिच्या हातात ऊब जाणवली. ओंकारला पुजाऱ्याचा मंत्र आठवला. ओंकारने मंत्र म्हणायला सुरुवात केली, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यमुनाही मंत्र म्हणू लागली. दोघे एकत्र मंत्र म्हणत होते. ओंकारने मोठा उसासा टाकला आणि आणखी जोरात मंत्र म्हणू लागला. हळूहळू वातावरण बदलायला लागलं. भैरव महाराच्या कानावर मंत्र पडताच तो वेदनाने किंचाळू लागला. ओंकारच्या मनगटावरचा धागा तेजाने पेटला. आकाशातून एक प्रचंड वीज कोसळली. ती थेट भैरव महाराच्या अंगावर पडली. तो मोठ्याने ओरडला, "हे अजून संपलेलं नाही." आणि तो राखेत बदलला. यमुना ओंकारसमोर उभी राहिली. पण आता ती पहिली यमुना नव्हती. ती शांत दिसत होती. ती हलक्या आवाजात म्हणाली, "धन्यवाद, तू मला मुक्त केलं, त्या भैरवाच्या तावडीतून सोडवलं." आणि ती प्रकाशात विरघळली. पण तिच्या पायाजवळ एक विवाहाची टिकली पडली.
सकाळ झाली. ओंकार स्मशानाच्या बाहेर पडलेला बेशुद्ध अवस्थेत सापडला. गावातील लोकांनी त्याला उचलून घरी नेले. त्या दिवसापासून गाव शांत. गावात कोणी गायब झालं नाही. कोणीतरी रडत नाही. गावकरी आनंदी झाले. सगळे गावकरी ओंकारचे आभार मानत होते. इतक्या वर्षाच्या शापापासून ओंकारने त्यांना मुक्त केलं होतं. पण ओंकारच्या हातावर हलकी लाल रेषा उमटत होती, जणू एखाद्या लग्नाचा बंधनगाठ. असेच भरपूर दिवस गेले. एके रात्री ओंकार झोपेत असताना त्याच्या कानात आवाज आला, "तू मला विसरलास, नवरा." त्याने डोळे उघडले. समोर आरशात यमुना उभी होती. ती भयंकर हसत होती. आरशावर शेवटचं वाक्य उमटलं, "लग्न पूर्ण झालंय." मित्रांनो, यमुना परत येईल का? यमुनाचे आणि ओंकारचे लग्न झाले होते का? की भैरव महार परत आला होता? जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भयानक व थरारक गोष्टी ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.